तर जवळजवळ अजून 16 लाख लोक जे आहेत, 16 लाख लोक थंब रूल प्रमाणे यांच्यापर्यंत आपण पोहोचू शकलो नाही की ज्याने एक सुद्धा जे 18 वर्षाच्या वरती आहेत परंतु त्यांनी अजून वॅक्सिनेशन केलं नाही, असे जवळपास 16 लाख लोक अजूनही जिल्ह्यात आहेत जे 18 वर्षाच्या वरचे आहेत परंतु ज्यांनी एक सुद्धा डोस घेतला नाही असे जवळजवळ 16 लाख लोक आहेत. आम्ही 35,00,048 लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि या 35,00,048 लोकांबरोबरच 13,52,000 लोकांनी दुसरा सुद्धा डोस घेतलेला आहे आणि त्याची 13,52,000 दुसरा डोस, त्याचं पर्सेंटाईल जे आहे 26.13%. तर आता हे तरी दोन जर आपण एकत्र केले तर वॅक्सिनेशन झालं आहे 49 लाख असं एकूण चित्र दिसतं. परंतु महत्त्वाचं सांगायचं एवढंच की पहिला डोस घेतलेल्या लोकांपर्यंत आपण पोहोचू शकलेलो आहोत ते 35 लाख आहे. काही चुकलं असेल तर सांगा, बरोबर आहे, बरोबर आहे. आणि 16 लाख लोक आपल्याला अजून जे आहेत आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचायचं, बरोबर आहे. हां, तर ही जी संख्या जी आहे ही 18 वर्षाच्या वरची जी 51 लाख आहे त्याच्यात 35 लाख झाले, 16 लाख राहिलेले आहेत, म्हणजे एक तृतीयांश जवळजवळ राहिलेले आहेत. म्हणजे 68% धरले की उरलेले बघितले तर 1/3च्या 2/3 झालेले आहेत, लक्षात येत आहे. माझी विनंती आहे आपल्याद्वारे सर्व जनतेला, विशेषतः मालेगावमध्ये जे आहे हे वॅक्सिनेशन थोडंसं फार कमी आढळतं आहे आपल्याला, फारच त्यांचा जो आहे वॅक्सिनेशनचा जे लोकांना वॅक्सिनेशन झालं आहे त्यांची संख्या फारशी नाही आहे, तिथे थोडंसं कमी वॅक्सिनेशन झालेलं आहे. ही थोडीशी काही चांगली गोष्ट नाही आहे, कारण हा करोना आता कमी कमी होतो आहे परंतु कधी पण तिशी वाढला बिडला तर काही सांगता येत नाही. त्यामुळे जर आपण ह्या वॅक्सिन जर घेऊन बसलो असेल तर त्याचा करोना झाल्यानंतर सुद्धा त्याचा इफेक्ट फार कमी होतो, त्याचा फारसं नुकसान शारीरिक होत नाही आपल्याला.